तेवीसशे रुपये, तेवीसशे पन्नास रुपये, चोवीसशे पन्नास रुपये, चोवीस पंचवीसशे रुपये,
चोवीसशे पन्नास.
पंचवीसशे दहा
पंचवीसशे पाच रुपये, पंचवीसशे पाच, पंचवीसशे पाच, पंचवीसशे पाच मिळालं ना.
देऊन टाक देशे त्याला.
पंधरा पंच्याहत्तर, सोळाशे सोळा सोळा पंचवीस सोळा तीस, सोळाशे पन्नास, सोळा पंचावन्न रुपये, सतराशे सतरा पाच, सतरा पन्नास, सतरा पंचावन्न, सतरा सहा पाच, सतरा पंच्याहत्तर, सतरा ऐंशी, सतरा पंच्याण्णव, अठराशे रुपये, अठराशे दहा रुपये, अठरा पंधरा, अठरा वीस, अठरा पस्तीस, अठरा चाळीस, अठरा पन्नास, अठरा पंचावन्न, अठरा साठ, अठरा पंच्याहत्तर, एक अठरा पंच्याहत्तर, अठरा ऐंशी, अठरा पंच्याण्णव, एकोणावीसशे पाच रुपये, एकोणीस दहा, पंधरा, एकोणीस वीस, पंचवीस, एकोणीस तीस, एकोणीस पस्तीस, एकोणीस चाळीस, एकोणीस पंचेचाळीस, एकोणीस पन्नास, एकोणीस पंचावन्न, एकोणीस साठ, एकोणीस पासष्ट, एकोणीस सत्तर, एकोणीस पंच्याहत्तर,
सोळा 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 पासष्ट सोळा सत्तर पंच्याण्णव अठरा दहा पस्तीस पन्नास पावणे एकोणावीस पावणे एकोणावीसशे पंच्याण्णव पाच करोड पंधरा वीस करणं पस्तीस पंचेचाळीस
अरे पुरे कर, जाऊ दे पुरे, जाऊ दे.
दोन हजार रुपये, दो दोन हजार रुपये, दोन हजार पाच रुपये, दोन हजार दहा, दोन हजार पंधरा, दोन हजार वीस, पंचवीस, दोन हजार तीस, दोन हजार पस्तीस, दोन हजार पस्तीस सर्वज्ञ पाच रुपये, सतरा दहा,
काय काय इलाज झाला पाहिलं तरी नाही काय गिराईक आहे भाऊ.
सव्वा
सतरा पंचवीस, सतरा तीस,
टाइम बिकता टाइम
पस्तीस
सतरा पस्तीस, सतरा चाळीस, सतरा पंचेचाळीस, सतराशे पन्नास, सतरा पंचावन्न, सतरा साठ, पासष्ट, सतराशे पासष्ट सर्वज्ञ.
आज नाही बिकता. मग आता जेवण घेतलं ना आज बावीस तेवीस किती घेतले भाऊ? गावडाचा फोन येऊ लागला तुला लई. गावडाचा फोन.
अठराशे
एकोणावीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार पाच
पाच
पन्नास,
रुपये, दोन हजार पन्नास रुपये, दोन हजार पंचावन्न,
पंच्याण्णव
एकवीसशे
एकवीसशे, एकवीसशे
दहा
पन्नास कर.
एकवीस पन्नास रुपये, एकवीस पंचावन्न, बावीसशे रुपये, बावीसशे पाच रुपये, बावीसशे दहा, बावीसशे दहा, बावीसशे दहा सर्वज्ञ.
पंचावन्न बावीसशे दहा
पंधरा वीस रुपये, सोळाशे
सोळा
पंधरा सोळा सव्वा साडे पावणे सतराशे अठरा झाले सतराशे डायरेक्ट अठराशे आणि सव्वा
रुपये, सोळाशे सोळा सोळा पंचवीस अठराशे, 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 अठरा पंचवीस, अठरा तीस,
साडे
पस्तीस पावणे
अठरा पन्नास, अठरा पंचावन्न, अठरा पंच्याहत्तर, अठरा ऐंशी,
पंच्याण्णव
पुरे
अठरा पंच एकोणावीसशे, एकोणीस दहा, एकोणीस पंधरा,
दहा
पंधरा वीस तीस
एकोणीस वीस, पंचवीस, एकोणीस
तीस चाळीस
पस्तीस
पस्तीस, एकोणीस दोन हजार रुपये, दोन हजार दोन ठिकाणी दोन हजार रुपये, दोन हजार, दोन हजार पाच रुपये, दोन हजार दहा रुपये, दोन हजार दहा, दोन हजार दहा मिलन तर पंधराशे
वा रे वा, दे एक ठिकाण दे. अरे बाप, चाचा डायरेक्ट ओपन.
पंधरा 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 पावणे सोळा सव्वा साडे पावणे सतरा सव्वा साडे पावणे बरोबर
पंधरा पंधरा वीस पंचवीस, पंधरा पन्नास, पंधरा पंच्याहत्तर, सोळाशे, सोळाशे पाच रुपये, सोळा पंचवीस, सोळा तीस, सोळा पन्नास, पंचावन्न, सोळा पंच्याहत्तर, सोळा ऐंशी, सतराशे, सतराशे पाच रुपये, सतरा पंचवीस तीस पस्तीस, सतरा पन्नास, सतरा पंच्याहत्तर, सतरा पंच्याहत्तर, सतरा सतरा पंच्याहत्तर ऐंशी, अठराशे पाच रुपये, अठरा दहा, पंधरा वीस, अठरा पंचवीस तीस, अठरा पस्तीस,
अठरा दहा वीस तीस चाळीस
अरे तुम्ही वाढा ना, तुम्ही काय पाहू राहिले?
अठरा चाळीस, पंचेचाळीस,
पन्नास
वाढा वाढा वाढा. आता वाढ ना ते वाढ वाढायचे नाही तुम्हाला.
अठराशे पन्नास, पंचावन्न, अठराशे पंचावन्न, अठराशे पंचावन्न भैरवनाथ पन्नास, सतरा पंचावन्न, सतरा साठ, साठ,
काय अवघड झालं आता. काय आला
पावणे अठरा
सतरा पंच्याहत्तर, अठराशे
अठराशे.
दहा सव्वा साडे पावणे पावणे हा
अठरा दहा, अठरा पन्नास, अठरा पन्नास, अठरा पंच्याहत्तर, अठरा पंच्याहत्तर, अठराशे पंच्याहत्तर सर्वज्ञ. वीस, पंधरा पंचवीस, पंधरा तीस, पंधरा पस्तीस, चाळीस, पंधराशे पन्नास, पंधरा पंचावन्न, पंधराशे साठ, पंधरा पासष्ट, पंधरा पंच्याण्णव, सोळाशे, सोळाशे दहा रुपये, सोळा पंधरा, सोळा वीस, पंचवीस, सोळा तीस, पस्तीस, सोळाशे पस्तीस ये वन रुपये, पंचवीसशे पाच, पंचवीसशे दहा, पंचवीस दहा, पंचवीसशे दहा ओमसाई.
पच्चीस पस्तीस पन्नास साठ रुपये पंच्याण्णव दहा रुपये वीस तीस बोला.
पन्नास, पंधरा पंचावन्न, पंधरा पंच्याहत्तर, सोळाशे, सोळा दहा, सोळा पंचवीस, सोळा पंचवीस, सोळा तीस, सोळा पन्नास, सोळा पंचावन्न, सोळा पंच्याहत्तर, सोळा ऐंशी, सतरा, सतरा पाच रुपये, सतरा, सतरा पंधरा, सतरा पंचवीस, सतरा तीस, सतरा पस्तीस, सतरा चाळीस, सतरा पंचेचाळीस, सतराशे पन्नास रुपये, सतरा पंचावन्न, सतरा साठ, सतरा पासष्ट, अठराशे, अठराशे रुपये, अठराशे, अठराशे पाच रुपये, अठरा दहा रुपये, अठरा पंधरा, अठरा वीस, अठरा पंचवीस, अठराशे पंचवीस, एवन पंधरा, पंधरा पंधरा, पंधरा पंचवीस, पंधरा तीस, पंधरा पस्तीस, पंधरा चाळीस, पंधरा पंचेचाळीस, पंधरा पन्नास, पंधरा पंचावन्न, पंधरा साठ, पंधरा पासष्ट, सत्तर, पंधरा पंच्याहत्तर, पंधरा ऐंशी, पंधरा पंच्याऐंशी, पंधरा नव्वद, पंधरा पंच्याण्णव, सोळाशे, सोळाशे पाच, सोळाशे पाच, सोळाशे पाच, सर्व सोळाशे पाच रुपये, सोळा दहा, सोळा दहा, सोळाशे दहा, हे वन, सोळा पस्तीस, सोळा चाळीस, सोळा पासष्ट, सतराशे, सतरा पंच्याण्णव, अठराशे, अठराशे पाच पन्नास, अठरा पंच्याण्णव, एकोणावीसशे, एकोणीसशे पाच पन्नास, एकोणीस पंचावन्न, दोन हजार, दोन हजार पाच पन्नास, दोन हजार पंचावन्न, दोन हजार पंचावन्न, दोन हजार साठ रुपये, पासष्ट रुपये, दोन हजार सत्तर, दोन हजार रुपये, दोन हजार, दोन हजार पन्नास रुपये, दोन हजार पन्नास, दोन हजार पंचावन्न, दोन हजार साठ रुपये, दोन हजार साठ, ये वन हजार पाच, एकवीसशे, एकवीसशे पाच, एकवीस,
पावणे सोळा, सोळा दहा, सव्वा सोळा, साडे सोळा, पावणे सतरा, सतराशे, सतरा दहा, पं तीस, चाळीस, पन्नास, साठ रुपये, सत्तर, सव्वा पंधरा, पस्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, पासष्ट, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी, पंच्याण्णव, पाच, सोळा पस्तीस, पासष्ट, पंच्याण्णव, पाच, पंच्याण्णव,
बावीसशे, चोवीसशे,
बावीसशे, बावीसशे पाच रुपये, तेवीस, चोवीसशे रुपये, चोवीसशे पाच रुपये, चोवीस पन्नास, चोवीस पंचावन्न, चोवीसशे साठ रुपये, चोवीसशे पासष्ट, चोवीस सत्तर, चोवीस पंच्याहत्तर, चोवीस पंच्याहत्तर, चोवीसशे ऐंशी, चोवीसशे पंच्याऐंशी, चोवीसशे नव्वद रुपये, चोवीसशे नव्वद, चोवीसशे नव्वद, ओमचे रुपये, चारशे पाच रुपये, पाचशे रुपये,
पन्नास, साठ कर, सत्तर कर,
पाचशे पन्नास, पाचशे पन्नास, सहाशे पन्नास,
पाचशे पंचवीस, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे पाच रुपये, नऊशे रुपये, नऊशे, एक हजार रुपये, अकरा बारा तेराशे, तेराशे पन्नास, पंधराशे रुपये, पंधराशे, पंधराशे लगे दहा, सोळा
आठशे, नऊशे, नऊशे पंचवीस, एक हजार, अकरा, बारा, तेराशे, तेरा पन्नास, पंधराशे,
सोळा पन्नास, पाच घर,
पन्नास, सतराशे, सतराशे पाच, सतरा दहा, सतरा पंधरा, सतरा वीस, सतरा पंचवीस तीस, सतरा पस्तीस, सतरा चाळीस, सतरा पंचेचाळीस, सतरा पन्नास, सतरा पंचावन्न, सतरा साठ, पासष्ट, सतरा सत्तर, पंच्याहत्तर, सतरा ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, अठराशे, अठराशे पाच, दहा, पंधरा, अठरा पंधरा, वीस, पंचवीस, अठरा तीस, पस्तीस, चाळीस, अठरा पंचेचाळीस, पन्नास, अठरा पंचावन्न, अठरा साठ, अठरा पासष्ट, सत्तर, अठरा सत्तर, पंच्याहत्तर, अठरा ऐंशी, पंच्याऐंशी, अठरा नव्वद, पंच्याण्णव, एकोणावीसशे पाच रुपये, एकोणावीस दहा, पंधरा, एकोणावीस वीस, एकोणावीस वीस, एकोणावीसशे वीस, हरिओम.
पंधरा, पंचवीस, पस्तीस, पंचेचाळीस, सहाशे पन्नास,
सहाशे पन्नास रुपये, सहाशे, सातशे रुपये, सातशे पन्नास, सातशे पन्नास, पन सातशे पन्नास, सातशे पन्नास, सर्वज्ञ पंचावन्न, बारा पंच्याहत्तर, बारा ऐंशी, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा पन्नास पंचावन्न, तेरा पंच्याहत्तर, तेरा ऐंशी, चौदा, चौदाशे दहा रुपये, चौदा पंधरा, चौदाशे पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा पंच्याहत्तर, चौदा ऐंशी, चौदा पंच चौदा पंच्याहत्तर, पंधरा पंच्याहत्तर, पंधरा ऐंशी, पंधरा पंच्याऐंशी, सोळाशे, सोळाशे पाच रुपये, सोळा दहा रुपये, सोळा पंधरा, सोळा वीस, सोळा पंचवीस, सोळा तीस, सोळा पस्तीस, सोळाशे पन्नास, सोळा पंचावन्न, सोळा साठ, सोळा पासष्ट, सतराशे, सतराशे पाच रुपये, सतरा पंचवीस, सतरा तीस, सतरा पस्तीस, सतरा चाळीस, सतराशे पन्नास, सतरा पंचावन्न, सतरा सतरा ऐंशी, पंच्याऐंशी, अठराशे, अठराशे पाच रुपये, अठरा दहा, अठरा पंधरा, अठरा वीस पंचवीस, अठरा तीस पस्तीस, अठरा चाळीस, अठरा पन्नास, अठरा पंचावन्न, अठरा साठ, अठरा पासष्ट, अठरा सत्तर, अठरा पंच्याहत्तर, अठरा ऐंशी, अठरा पंच्याऐंशी, अठरा नव्वद, अठरा पंच्याण्णव, सोळाशे, आठ एकोणावीसशे, एकोणावीसशे पाच रुपये, एकोणीस दहा, एकोणीसशे दहा, ए वन पाच रुपये, पंधरा दहा, पंधरा पंधरा, पंधरा वीस पंचवीस, पंधरा पस्तीस, पंधरा चाळीस, पंधरा पासष्ट, सत्तर, पंधरा सत्तर, पंधराशे, सोळाशे,
पन्नास, पावणे तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, पावणे चौदा, चौदाशे दहा, चौदा पन्नास, पावणे पंधरा, पावणे सोळाशे, पावणे सोळाशे, पंच्याऐंशी, चारशे रिपीट द्या चालत का हो शेठ, लगे आज सर लगे आज सतराशे, सतरा पंचवीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, मी टेन करून द्यायचे तुम्हाला मग. अठराशे, दहा, पंधरा, वीस, तीस, चाळीस, साठ, पंच्याहत्तर, ये वन ऑर्डर आहे ना. पंधरा पंधरा पस्तीस, सोळाशे,
हा, पाच,
सोळाशे पाच रुपये, सोळा पंचवीस, सोळा पन्नास, सोळा पन्नास, सोळा पंच्याहत्तर, सोळा ऐंशी, सतराशे, सतराशे, सतराशे ऐंशी, पंधरा पंच्याण्णव, सोळाशे, सोळाशे दहा रुपये,
सव्वा सोळा, साडे सोळा, पावणे सतरा, पंधरा, पंच्याण्णव,
पंधरा,
सोळा पंधरा, सोळा पस्तीस,
वीस,
तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, पासष्ट,
सोळा चाळीस, सोळा पंचेचाळीस, सोळा पन्नास, सोळा पंचावन्न, सोळा साठ, सोळा पासष्ट, सोळा सत्तर, सोळा पंच्याहत्तर, सोळा ऐंशी, सोळा पंच्याऐंशी, सतराशे,
ऐंशी, सतराशे,
पाच कर,
सतराशे पाच रुपये, सतराशे पाच, सतराशे पाच, जय माता दी. सोळा पाच, सतराशे रुपये, सतराशे पाच, अठराशे,
अठराशे,
पाच का
अठराशे पाच, अठरा, एकोणावीसशे, एकोणीस, दोन हजार, दोन हजार पन्नास, एकवीसशे, एकवीसशे पाच रुपये, एकवीसशे पन्नास, बावीसशे रुपये, बावीसशे पाच रुपये, बावीसशे दहा, बावीस पंधरा, बावीस वीस, बावीस पंचवीस, बावीस तीस, तेवीसशे रुपये, तेवीसशे पाच रुपये, तेवीसशे दहा रुपये, तेवीसशे दहा, तेवीसशे दहा, ओम साई.
एकोणावीसशे, दोन हजार पन्नास, एकवीसशे पन्नास कर, बावीसशे कर, तेवीसशे, पाच,
सोळा सत्तर, सोळा पंच्याहत्तर, सोळा ऐंशी, सोळा पंच्याऐंशी, सोळा नव्वद, सोळाशे नव्वद, ए वन, सोळा पंचवीस, सोळा तीस, सतरा सतरा सतरा, अठरा अठरा, एकोणीसशे एकोणीस, एकोणीसशे वीस रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार पाच, दोन हजार वीस रुपये, दोन हजार पंचवीस, दोन हजार पन्नास, दोन हजार पंचावन्न, दोन हजार पंच्याण्णव, एकवीसशे एकवीस दहा, एकवीस पन्नास,
सारखा व्यापाऱ्याला माल पाहू द्या. माग सारखा तुम्हीच पुढं पहा. सतरा पासष्ट, दोन हजार, दोन हजार वीस, पन्नास, पंच्याण्णव, दहा हजार, एकवीस पंच्याण्णव,
बस झालं ना का वाढू?
एकवीस पंच्याण्णव, एकवीस पंच्याण्णव, एकवीसशे पंच्याण्णव, सर्वज्ञ. चौदा पंचावन्न, चौदा साठ पासष्ट, चौदा सत्तर पंच्याहत्तर, पंधराशे, पंधराशे पाच, पंधरा पन्नास, पंधरा पंचावन्न, सोळाशे, सोळा पंचवीस, सोळा पन्नास, सोळा पंचावन्न, सोळा सतराशे, सतरा पंचवीस, सतरा पन्नास, सतरा पंच्याहत्तर, अठराशे, अठराशे अठरा पंचवीस, अठरा एकोणावीसशे, दोन हजार, दोन हजार पन्नास, दोन हजार पंचावन्न, दोन हजार साठ, दोन हजार साठ, हरिओम रुपये, नऊशे पाच रुपये,
आहे दोन हजार कर, पंचावन्न, पाच,
दहा हजार,
नऊशे दहा रुपये, पंधरा रुपये, नऊ वीस, पंचवीस, नऊ तीस, पस्तीस,
पंधरा, पंचवीस, पस्तीस, पाच
भरण्याची एक हजार.
एक हजार रुपये, एक हजार पाच रुपये, एक हजार दहा रुपये, एक हजार पंधरा, एक हजार वीस
कर, माय पाच कर, पंधरा कर,
हो चोपडा आहे ना आपल्याकडे, देतो ना या भावात.
रुपये, एक हजार वीस, एक हजार वीस, भैरवनाथ. पंचवीस, चौदा तीस, चौदा पन्नास, पंचावन्न, चौदा पंच्याहत्तर,
साडे पावणे सोळा, सोळाशे पंचवीस, पन्नास, साठ रुपये, सत्तर, लंगडा,
सोळाशे पाच रुपये, सोळा पंचवीस, सोळा तीस, सोळा पन्नास, सोळा पंचावन्न, सोळाशे साठ पासष्ट, सोळा सत्तर पंच्याहत्तर, सतराशे पाच रुपये,
मी निला वाटलं फोन करतो.
दहा, सव्वा, साडे पावणे
सतरा दहा, सतरा पंचवीस, सतरा पन्नास, सतरा पंच्याहत्तर, सतरा ऐंशी, सतरा ऐंशी, सतराशे पंच्याऐंशी, सतराशे पंच्याऐंशी, सर्वज्ञ. पन्नास रुपये, सतरा पंचावन्न,
पंचावन्न,
लय लोक डेंजर आहे.
अठराशे, अठराशे पाच रुपये,
पाच,
पन्नास,
अठरा पन्नास, अठरा पंच्याहत्तर, अठरा ऐंशी, अठरा पंच्याण्णव, अठरा पंच्याण्णव, अठराशे पंच्याण्णव, सर्वज्ञ.
पावणे पंच्याण्णव,
पाच एक बावीसशे रुपये, बावीस पंचवीस तेवीसशे रुपये, तेवीसशे तेवीसशे दहा चोवीसशे रुपये, चोवीसशे पाच, चोवीसशे दहा, चोवीसशे पन्नास रुपये, चोवीस पंचावन्न, चोवीस पंचावन्न, चोवीसशे पंचावन्न, चोवीसशे साठ रुपये, चोवीसशे पासष्ट रुपये, चोवीसशे सत्तर, चोवीस पंच्याहत्तर, चोवीसशे पंच चोवीसशे ऐंशी, चोवीस पंच्याऐंशी, चोवीसशे नव्वद रुपये, चोवीस पंच्याण्णव, चोवीस पंच्याण्णव, चोवीसशे पंच्याण्णव हे वन सतराशे सतरा पंचवीस अठराशे अठराशे अठरा पंचवीस अठरा पन्नास अठरा पंच्याहत्तर एकोणीसशे दोन हजार रुपये, दोन हजार दोन हजार.
तेवीस पन्नास पन्नास. पंच्याण्णव. सोळा सव्वा साडे पावणे अठरा सव्वा साडे पावणे एकोणऐंशी देऊन टाक.
जय माता दी.